तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, मला माहिती आहे की तुमच्या मनामध्ये एकच प्रश्न असेल की दादा ते इथून पुढे आहे की लाडक्या बहिणी योजनेचे हप्ते आहेत ते कधीपासून चालू होतील, कारण हप्ते आधी वेळेवर चालू होते, आचारसंहिता आली त्याच्यामुळे हे हप्ते ते थांबवण्यात आले होते. आता सगळं झालेलं आहे, निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत, निवडणुकीचा आचारसंहितेचा कालावधी देखील पूर्ण झाला आहे, नवीन मुख्यमंत्र्यांनी शपथ देखील शपथविधी देखील पूर्ण झालेले आहेत आणि जे काही आपलं सरकार आहे ते बनलेलं आहे. मग आता ही लाडक्या बहिणी योजना का नाही चालू होत आहे, कारण का नाही हप्ते जमा होत आहेत? तर लाडक्या बहिणींनो थोडक्यात बघूया, कारण नेहमी आपण मुद्द्याचं बोलतो. लक्षात घ्या, आपल्या जे महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि त्या परिषदेमध्ये पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले होते की आता इथून पुढे ladki bahin yojana चालू होणार आहे किंवा नाही. तर त्यावेळेला त्यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलं होतं की आम्ही अर्थसंकल्पाच्या वेळी विचार करू असे त्यांनी म्हटलं होतं. त्यावेळी त्यांनी फिक्स असं कोणीच सांगितलं नव्हतं की ही योजना चालू होणार आहे किंवा नाही. त्या अर्थसंकल्पामध्ये जर ही योजना बसत असेल, परिपूर्ण होत असेल तर ही योजना इथून पुढे चालू राहणार आहे. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, त्यासाठी त्यांनी काही पाच अटी ठेवलेल्या आहेत की ज्या पाच अटींची जर पूर्तता लाडक्या बहिणींनी केली तरच त्यांना हे हप्ते ते मिळणार आहेत. तर बघूया पहिले की त्या अटी कोणत्या आहेत की ज्यांची आपल्याला पूर्तता करावयाची आहे. तर लाडक्या बहिणींनो, सरकारकडून आता ज्या महिला आहेत ज्यांनी ladki bahin योजनेचा लाभ घेतले आहेत अशी महिलांची तपासणी होणार आहे. पहिली अट कोणती, तर त्याच्यामध्ये तर काय, तर एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिला आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. दोनपेक्षा जास्त महिलांनी जर योजनेचा लाभ घेतलेला असेल तर त्या जास्त महिलांना इथून पुढे लाभ मिळणार नाही. दुसरी अट कोणती आहे, तर जी कोण ladki बहीण आहे तिच्या कुटुंबामध्ये जर चार चाकी असेल तर तिला या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही आहे. हे जर तपासणीमध्ये आढळलं तर या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही आहे. त्याच्यामध्ये तिसरी परत अट आहे की त्या गोष्टीची देखील तपासणी केली जाणार आहे की योजनेसाठी ज्या पात्र महिला आहेत त्यांचे पती आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरतात का याची देखील तपासणी केली जाणार आहे. आणि चौथी अट बघा, जर ती महिला परित्यक्ता असेल, विधवा असेल किंवा निराधार असेल आणि अशा महिलेने जर या लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलांना देखील इथून पुढे लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. कारण का, तर ह्या ज्या विधवा वगैरे किंवा निराधार महिला आहेत यांना दुसऱ्या योजना देखील आहेत, त्याच्यामुळे त्यांनी दुसऱ्या योजनेचा लाभ घेतला असेल तर या योजनेचा लाभ त्यांना कसा मिळेल. त्याच्यामुळे ह्या ज्या अटी आहेत त्या शासनाने ठेवलेल्या आहेत. जर अर्थसंकल्पामध्ये ही जर योजना बसली तरच ही योजना चालू होणार आहे, अन्यथा ही योजना चालू होईल असं मला तरी वैयक्तिक वाटत नाही आहे. त्याच्यामुळे ही योजना जरी चालू झाली तरी ह्या अटी पुढे ठेवलेल्या आहेत. ह्या अटींची जी पूर्तता जी महिला करणार आहे तर तिला इथून पुढे असेल ते लाडक्या बहिणी योजनेचे हप्ते ते चालू होतील. लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो, अशी तारीख वगैरे कोणती फिक्स केलेली नाही की ह्या तारखेपासून हप्ते वगैरे चालू होतील. सध्या कोणालाच काहीच माहिती नाही की ही या योजनेचं पुढे काय होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वपूर्ण आणि जेन्युइन अपडेट आहेत ते आपल्या चॅनलवर ती येतील. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ इतकाच होता. थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत धन्यवाद.